वार्धक्य हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याविषयी फार महत्त्वाचे जागतिक संशोधन झालेलं आहे.
हो. ओके.
आता आपल्याला हार्वर्ड युनिव्हर्सिटी माहीत असणार, एक जग फेमस युनिव्हर्सिटी आहे आणि त्यातले एक सिंक्लर डेव्हिड नावाचा माणूस, एक अतिशय जागतिक कीर्तीचा सायंटिस्ट, त्यांनी आपलं आयुष्यच वेचलं की माणसाला रोग का होतात,
हो, अगदी. जगप्रसिद्ध विद्यापीठ आहेच. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. मुळातच अगदी.
माणूस वार्धक्य का होते, वार्धक्याची आवश्यकता आहे का, वार्धक्यामुळे हे असे रोग होतात का, हार्ट डिसीज किंवा अर्धांगवायू वगैरे सारखे रोग वार्धक्यामुळे होते का, वार्धक्य टाळता येईल का, असे हे सगळे त्यांनी प्रश्न आपल्या आयुष्यभर केलं.
हं. हां, हां. बरोबर आहे. हां. हा सर फार महत्त्वाची बाब आहे. खरं आहे.
आणि त्याच्यासाठी त्याच्या हाताखाली हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये 100च्या वर सायंटिस्ट त्याला मदत केले.
हं, हं. ओके.
एवढंच नव्हे तर जगातले जे जर्मनी, जपानसारखे जे सायंटिस्ट होते त्यांनीसुद्धा त्याला मदत केली.
हं, हं, हं. हं, हं, हं. अगदी, अगदी. म्हणजे
एवढंच नाही तर गव्हर्नमेंट अमेरिकेने वर्षाला ट्रिलियन्स ऑफ रुपी डॉलर्स खर्च केले आणि अशी गेली 25 वर्ष त्यांनी अभ्यास करून एक अहवाल प्रसिद्ध केला आणि त्यांनी सक्सेसफुली दाखवलं की यशस्वीरित्या त्यांचं रिसर्च दाखवलं की वार्धक्य टाळता येते.
हं. नाही. ओके. हं. हं. ही सर फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे खरं तर.
वार्धक्यामुळेच हार्ट अटॅक
हं. हं, हं. या सगळ्या गोष्टींना कदाचित टाळता येणं, थांबवता येणं हे शक्य होईल.
हा हा वार्धक्यामुळंच हे रोग होतात.
हं, हं, हं.
वार्धक्य हे मुख्य कारण आहे. वार्धक्य हे सर्व रोगांची जननी आहे. हार्ट अटॅक, अर्धांगवायू ह्याची जननी वार्धक्य आहे.
हं. हां, हां, हां. म्हणजे
त्यामुळे मग वार्धक्य टाळता येईल का? तो म्हटला होय, वार्धक्याची आवश्यकता नाही. वार्धक्य हे काय अपरिहार्य भाग नाही, ते टाळता येतंय.
नाही. हे सर ऑल टुगेदर नवीन धारणा आहे, नवीन मांडणी आहे, की जिथं आम्हाला वार्धक्य जीवनाचा अपरिहार्य भाग वाटतोय, तर त्यालाच ते उलटं पाहिलंय की वार्धक्य हा परिणाम नसून हे कारण आहे.
बरं का, नवीन एकदम नवीन कन्सेप्ट आहे. हां,
हे नव्यानं आपण खरं तर यातून बघायला लागलोय.
बरं बरं. त्यांनी मग ते एवढं सबंध शोध काढून त्यांची कन्क्लुजन्स असे केले, म्हणजे सारांश असं सांगतो, त्यात थोडक्यात सांगतो तुम्हाला की वार्धक्य अपरिहार्य आहे, वार्धक्य ही सर्व रोगांची जननी आहे, ते टाळता येतं आणि टाळता येतं म्हणजे त्याच्यासाठी काय सांगेल.
हं. हं, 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 हं. हं. हं, हं, हं. हं.
मग त्यांनी म्हटलं की सर्व इतर सायंटिस्टनी त्यांना विचारलं, ह्याला काय तुमच्याकडे प्रूफ आहे, काय असं तुम्ही एवढं बोलताय, ह्याच्यावर काय प्रूफ आहे आम्हाला सांगा.
हं. हं, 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 हं. हं. हं.
नाही, आम्ही हे सगळं प्रत्येक पेशी का म्हातारं होतं आहे ह्याचे आम्ही अभ्यास केलेला आहे, ह्या पेशींचा आम्ही खूप अभ्यास करून त्याच्यावर औषधं लावून हे करून केलेलं आहे आणि त्याला आम्ही सगळे करून मग आम्ही प्रूफ दाखवा आम्हाला.
हं. हं, हं, हं. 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 हं.
मग त्यांनी काय केलं, प्रूफ दाखवले.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांनी 25 म्हातारे उंदीर घेतले त्याच्यावर प्रयोग केला आणि त्यांना पळवायचं, एक्सरसाइज, हे ते सगळं केलं, औषधं दिली आणि त्यांना म्हातारे उंदरांना तरुण केले.
हं,
ते म्हातारे उंदरं असे जे होते, कोपऱ्यात बसले होते, त्यांना पळायला लावलं आणि 25 तरुण उंदरं घेतले जे पळत होते ते, त्यांना औषध देऊन त्यांना त्याने हे करून त्यांना म्हातारे केले. म्हणजे ते पळत होते ते बंद करून असे असे त्यांनी ते जगाला शॉक दिला किंवा हे तुम्हाला आम्ही म्हातारपासून टाळता शिकू शकतो किंवा तरुण माणूस हे म्हातारा होऊ शकतोय तुमच्या कारणामुळं.
हं, हं. खरं आहे. होय. हं, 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 हं. हं. हं, हं, हं.
आणि मग त्यांनी हे सिद्ध केलं की वार्धक्यामुळेच अनेक रोग होतात आणि त्यामुळं जर तुम्ही वार्धक्य जर टाळला तर हे रोग तुम्ही थांबवू शकता.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
म्हणजे समजा तुम्हाला वार्धक्य केला तर हार्ट अटॅक तुम्ही थांबवू शकता.
हं, हं. खरं आहे.
Preventive medicine is better than cure.
बरोबर आहे.
तुमचा हार्ट अटॅक काय तुम्ही थांबवू शकता, काही तुमच्या जीवनशैली बदलून, स्मोकिंग करून, डायबिटीस कंट्रोल, थोडं ब्लड प्रेशर कंट्रोल, थोडं आहारमध्ये बदल, व्यायाम बरं केला तर हार्ट अटॅक थांबवू शकते आणि त्याला काय फार लागत नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण हार्ट अटॅक एकदा आलं तर तुम्हाला काय करावं लागते बा, किती खर्च करावा लागते त्याच्यावरती, तुम्हाला घरात किती प्रॉब्लेम्स येतात वगैरे असं.
हं. हं. साथ सोडणार नाही. हं. हं, हं. हं, हं. हं.
तर त्यांनी हे असं त्यांनी सिद्ध करून आणि मग त्याला विचारले की मग काय तुमचं आहे ह्याच्यामध्ये, काय तुम्ही प्रोग्राम केला आहे?
हं. हं. हं, हं.
तर त्यांनी पहिलाच सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं आहे ते व्यायाम.
हं, हं, हं. हं. हं.
शरीराला आहारापेक्षा व्यायामाची आवश्यकता जास्त आहे.
अगदी. हं. हं, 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 हं.
व्यायाम फार महत्त्वाचा आहे.
खरं आहे, खरं आहे.
शास्त्रोक्त पद्धतीनं व्यायाम हे पहिलं झालं.
हं, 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 हं.
दुसरं आहार एवढं संतुलित आहार हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं. खरं आहे सर.
तिसरं, थोडं कुठलाही आहार घेतला तरी थोडं त्याला थोडंसं तुम्हाला हे लागतं आहे का, एक न्यूट्रियंट्स म्हणा, प्रोटीन्स म्हणा, हे लागतं आहे.
हं. सप्लिमेंट्स, पूरक.
हे सप्लिमेंट्स त्यामुळे तुम्ही घेणं आवश्यक आहे.
हं. हं, हं.
आणि चौथं अत्यंत महत्त्वाचे आहे, आजच्या जीवनात मानसिक तणाव हे फार झालेलं आहे.
खरं आहे सर.
त्यामुळे मानसिक तणाव हे कमी करायला पाहिजे, कारण सायकोसोमॅटिक डिसिजेस म्हणजे मन आणि शरीर ह्याचं खूप संबंध आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
हे चौथं झालं.
हं.
पाचवं अत्यंत महत्त्वाचं आहे तितकंच की 8 तासाचं अतिशय साऊंड स्लीप पाहिजे तुम्हाला, झोप पाहिजे, गाढ झोप, 8 तासाची झोप पाहिजे.
हं. खरं आहे. हं. हं, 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 हं.
पाचवं तुम्हाला नो ड्रिंक्स, नो अल्कोहोल आणि नो स्मोकिंग, हे असं हे फार महत्त्वाचं आहे.
हं, हं. स्मोकिंग. खरं आहे. हां.
आणि मग प्रदूषण आहारात असू नये आणि असं असे ते हे काय आणि हां, असे हे 7 त्यांनी प्रयोग केले आणि मग ते जगाला दिलं की हे 7 प्रयोगाचे काय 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 आहेत हे असं त्यांनी दिले.
हं, हं, हं. खरं आहे, खरं आहे. ज्याला आपण हे पिलर्स म्हणून गृहीत धरा.
थोडक्यात म्हणजे हे 7 त्यांनी प्रयोग दिले आणि मग त्यांनी हे 7 प्रयोग दिल्लीला त्यांची 2 दिवसाचं बोलवलं ते दिल्ली युनिव्हर्सिटी आणि इंडिया टुडे यांनी त्यांना बोलवले होते.
हां. कॉन्फरन्स किंवा
2 दिवसाचं त्यांचं लेक्चर झालं.
ओके.
ते टाइम्स ऑफ इंडियामध्ये तर इथे अहवाल प्रसिद्ध केलं होतं.
हं. हं, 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 हं.
आणि मग ते अहवाल प्रसिद्ध झालं आणि त्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये वाचल्यानंतर मला असं वाटलं, अरे काय आहे, आपण किती मागे आहोत.
<chuckles> खरं आहे. म्हणजे चर्चा कुठं चालली आणि आपल्याला याच्यावर विचार करायला पाहिजे.
<laughs> बरोबर.
खरं आहे.
आणि मग त्यांनी फॉर्च्युनेटली त्यांनी आपल्या ईमेल ॲड्रेस दिला होता.
हां. ओके.
मग मी काय केलं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला किंवा हा मोठा एवढा मोठा माणूस मला का उत्तर देईल की नाही म्हणून.
बरं. हं. हं, हं, हं. खरं आहे.
नाही, त्यांनी माझ्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं आणि मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तो म्हटला की मग तुम्ही तुमचे तिथं का हे करत नाही, रिसर्च करत नाही, संशोधन का करत नाही?
खरं आहे. हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हो, हो.
कारण आमची लाईफस्टाईल वेगळी आहे.
हं.
आम्ही रोज सकाळी मटण आणि बेटन खाणारे लोक, तुमचे लोक साधारण कंप्लीट व्हेजिटेरियन असतात मेजॉरिटी, तर तुमच्या लाईफस्टाईल वेगळा आहे, आमच्या लाईफचं तुम्ही का करत नाही?
बरोबर आहे. आमचे प्रश्न वेगळे. हां. हं. हो, हो, हो. खरं आहे. हं, हं, हं.
तर आम्ही मग गेली म्हणजे हे झालं जून 2019 साली आणि गेली 5 वर्ष आम्ही हे प्रयोग आमच्या हॉस्पिटलमध्ये केला, बरं काय.
हं, हं, हं. ओके. हं. <chuckles> हां.
आणि आमच्या दृष्टीनं आम्हाला कसं काय उपयोग होतो आमच्या लोकांच्यासाठी म्हणून आम्ही एक अहवाल प्रसिद्ध केला.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
हे अहवाल आहे, हे अवेलेबल आहे, बरं काय.
खरं आहे सर, की ज्याचं डॉक्युमेंटेशन पण आहे आणि लोकांना कदाचित हे मार्गदर्शन पुस्तिका म्हणता येईल.
आणि लोकांना नाही, मी आमच्या प्रत्येक पेशंटला आम्ही आहाराचं महत्त्व सांगतो आणि ते किती महत्त्व आहे, व्यायामाचं महत्त्व किती आहे, हे प्रत्येक पेशंटला सांगतो आणि त्याला हे पुस्तक देतो जातीवेळी आणि हे वाचून ह्याप्रमाणे कर म्हणून.
अगदी, अगदी, अगदी. हो. आणि खूप फोटोग्राफ्स आहेत त्यात. हो, हो. खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
असं हे शेवटी तुम्हाला मी शेवटी हे तुम्हालाही देणार आहे पुस्तक हे.
नाही, निश्चित. <chuckles> Thank you.
<laughs>